Bigg Boss मराठीचा यंदाचा सीझन चांगलाच चर्चेत आहे. पहिल्या दिवसापासून या शोने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. बिग बॉसच्या घरातील कलाकार प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसतायत. घरात भांडणं, वाद बघायला मिळतातच, तर कुठे केमिस्ट्रीही पाहायला मिळते. लवकरच बिग बॉसचा पाचवा आठवडा सुरू होणार आहे. त्याआधी बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्याची एंट्री होणार असल्याची सांगितलं जात आहे. या निमित्ताने शोचे निर्माते बिग बॉस मराठीमध्ये नवीन ट्विस्ट आणण्याच्या तयारीत आहेत. या आठवड्याच्या शेवटी वाईल्ड कार्ड सदस्याची एंट्री होणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फेमस आरजे सुमित हा वाईल्ड कार्ड एंट्री घेणार असल्याचे बोललं जातंय. आरजे सुमित हा इंस्टाग्रामवर बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यासंदर्भातील व्हिडिओ पोस्ट करत असतो. सुमित आरजे म्हणजेच रेडिओ जॉकी आहे. यामुळे नेटकऱ्यांनी आरजे सुमितला बिग बॉसमध्ये स्पर्धक म्हणून जाण्याबाबत सुचवलं. त्यानंतर सुमितनेही बिग बॉस मराठी घरात जाण्याची इच्छा व्यक्त केली. यानंतर बिग बॉस मराठीच्या घरात आरजे सुमितची वाईल्ड कार्ड एंट्री होणार असं सांगितलं जातंय.
जर मिळाला चान्स तर नक्कीच धुमाकूळ घालणार, कारण हे हे दिसतंय तुम्हाला जगात भारी कोल्हापूर, हे तिथं दिसणार आहे तुम्हाला 100%.
दुसरीकडे बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या सुरुवातीपासून अभिजित बिचुकले यांचं नाव चर्चेत होतं. वाद आणि अभिजित बिचुकले हे समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात.
सलमान खान नावाचा जो कोणी व्यक्ती आहे तो स्वतःला काय समजतो ते मला माहिती नाहीये. त्याला अजून अभिजित बिचुकले काय कळलं नाही. अजून सलमान खान अंड्यात आहे, अंड्यात. ते त्याला कळल.
त्यांच्या एंट्रीने यापूर्वी मराठीसह हिंदी बिग बॉसचे शो देखील गाजले होते. त्यामुळे अभिजित बिचुकले बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून एंट्री घेणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. याशिवाय बिग बॉस मराठीच्या घरात निक्की तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांची दादागिरी पाहता त्यांना टक्कर देण्यासाठी राखी सावंत हिला बिग बॉसच्या घरात आणा अशी मागणी बिग बॉस प्रेमींकडून होताना दिसते.
आत्ताही सांगते, माझी कॉफी द्या.
सगळ्या वस्तू फेकून दे माझ्या मते.
आतापर्यंत गप्प होती, आता बघा.
ए, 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 ए,
ये ना, ये ना तू. हे तुझा दम, ये.
मी सांगितलं म्हणून केलंस ते.
त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून राखी सावंत हिचं नावही चर्चेत आहे.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
संजय दत्तचा कमालीचा फॅन असलेला हिंदुस्थानी भाऊची ही एंट्री बिग बॉसमध्ये होऊ शकते.
जय हिंद दोस्तों.
कौन बोल रहे हैं आप?
भाईजान.
हाँ बाबा.
अरे भाऊ, कैसे हो?
I love you भाई, माँ कसम, आप डार्लिंग है अपना.
बाबा.
क्या भाईजान?
या क्या पूछना है आपको इनसे?
ओके भाईजान.
बाबा, you have to ask him.
ये भाई, अगर तुम कैप्टन बनेगा तो कौन सी ड्यूटी करेगा?
ड्यूटी मैं करेगा.
आओ.
हिंदुस्थानी भाऊचे खरे नाव विकास पाठक असे आहे. हिंदुस्थानी भाऊचे फॉलोअर्स बघता तो बिग बॉस मराठीत आला तर हा शो कुठच्या कुठे वरपर्यंत पोहोचू शकतो. म्हणूनच त्याच्या एंट्रीची प्रेक्षक वाट बघतायत. Saprem Marathi bureau, Mumbai.
Big बॉसच्या घरात यायचं आणि एखाद्याला किंवा एखादीला पटवून आपलं घरातलं स्थान पक्कं करायचं असा पॅटर्नच झाला आहे. बिग बॉस हिंदी असो वा मराठी, या दोन्हींमध्ये दक्षिणात्य अभिनेत्री निकी तांबोळीनं अशाच लव्ह अँगलने स्वतःचा खेळ खुलवला होता. सध्या सुरू असलेल्या बिग बॉस मराठीमध्ये निकी तांबोळी ही अरबाज पटेलसोबत प्रेमाच्या गुलूगुलू गप्पा मारताना दिसते.
बाई.
सध्या या दोघांमध्ये भांडण असलं तरी त्याकडेही प्रेमातील भांडण या दृष्टीनेच बघितलं जातंय. बिग बॉस मराठीच्या ग्रँड प्रीमियरला निकी तांबोळीने अभिनेता आणि शोचा होस्ट रितेश देशमुखसमोर आपण अरबाज पटेलवर फिदा झाल्याचं सांगितलं होतं. तेव्हापासून निकी आणि अरबाज यांच्या नात्याच्या चर्चांनी जोर धरला होता. हाच पॅटर्न निकीनं बिग बॉस हिंदीच्या 15व्या सीझनमध्येही वापरला होता. त्यावेळी बिग बॉस 15व्या सीझनचा विजेता प्रतीक सहजपाल आणि निकी तांबोळी यांची लव्ह स्टोरी खूप चर्चेत आली होती. याचं कारण म्हणजे निकी तांबोळीनं बिग बॉसच्या घरात प्रतीक सहजपालला किस केलं होतं. तिनं प्रतीकसोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्याशिवाय प्रतीकने तिला नॅशनल टेलिव्हिजनवर प्रपोजही केलं होतं. या लव्ह स्टोरीची खूप चर्चा होती. अर्थात बिग बॉसच्या घराबाहेरही निकीचं नाव कुणाच्या ना कुणाच्या नावासोबत जोडलं गेलंच आहे. बिझनेसमॅन मनन शहासोबतही तिचे नाव जोडले गेले होते. या दोघांचे फोटो व्हायरल झाल्याने त्यांच्या रिलेशनशिपविषयी चर्चा झाली होती. प्रेमाच्या अँगलबरोबर निकी तांबोळी तिच्या ग्लॅमरस लुकमुळेही चर्चेत असते. तिने काही दिवसांपूर्वी टॉपलेस फोटोशूट करत इंटरनेटचा पारा वाढवला होता. तसंच काही दिवसांपूर्वी तिने गुलाबी रंगाच्या बिकनीतील फोटो सोशल मीडियावर टाकत आपल्या कमनीय फिगरने चाहत्यांना घायाळ केलं होतं.
तिच्यातला बिनधास्तपणा बोल्ड फोटोशूटला निमंत्रणच देतो. ती सोशल मीडियावर आपले bold and hot look share करत फॅन्सचा काळजाचा ठोका चुकवत असते. म्हणूनच बिग बॉसच्या घरात असो वा बाहेर, चर्चेत राहते ती निकी तांबोळीच. Saprem Marathi bureau, Mumbai.
बाई, तेवढाच एक मराठी शब्द चांगला येतो हिला.
बाई, बाई, बाई.
सातारा जिल्ह्यातल्या कराडमध्ये सेक्स स्कॅन्डल. आश्रमाच्या आडून समाजसेविका वेश्या व्यवसाय चालवते.